बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला तालुक्यात यंदा पाऊस कमी झाल्याने भीषण पाणी टंचाईला नागरिकांना तोंड देण्याची वेळ आल्याने राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार शासनाच्या वतीने येवला पंचायत समितीच्या माध्यमातून येवला तालुक्यातील 45 गावे, 18 वाड्या वस्त्यांची तहान 35 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करत भागवली जाते.
येवला तालुक्याअंतर्गत टंचाई ही मोठ्या प्रमाणामध्ये सध्या दिसू लागलेली आहे. तालुक्यामध्ये सध्या 35 टँकर पाणीपुरवठा करत आहेत आणि एकूण 44 गावं, 15 खेडी किंवा वाड्यांवरती पाणीपुरवठा होत आहे. सर्व ज्या ठिकाणी टँकरनी पाणीपुरवठा होत आहे त्या सर्व समाजबांधवांना विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे की पाण्याचा वापर जपून करावा आणि सर्व ठिकाणी पाणी पोहोचेल याबाबत प्रशासन काळजी घेत आहे. धन्यवाद.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.